मिलिंदभाई एक मुंबईकर आहे, एक साऊथ मुंबईकर आहे आणि आता वरळीकर होणार.
वरळीची जनता त्यांना अप्रोचेबल होऊ शकत नाही, त्यांना भेटू शकत नाहीत. म्हणजे त्यांना शोधण्याचं आधी काम चालू आहे निवडणुकीच्या दरम्यान आहे की ते कुठे गायब झाले त्यांना पहिले शोधा.
ही जी हुकुमशाही जी 5 वर्ष चालू आहे ती नक्कीच बंद होईल, हे मला वरळीकरांच्या एकूणच आजच्या हजेरीवरून आणि लोकांमध्ये जसं जसं मी वागतोय, लोकांना जशी आम्ही मागणी करतो त्याहून दिसतंय. आणि
ही लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, काहीच मुद्दा नाही म्हणून काहीतरी बोलायचं आणि लोकांना संभ्रम निर्माण करायचा असं या त्या विरोधकांचं त्या ठिकाणी चालू आहे.
ज्यांचे वडील 7 वेळा खासदार होते अशी व्यक्ती समोर उभी राहिल्यानंतर खरी म्हणाल तर कोणाची हालत खराब होईल? जे विरोधक आहेत त्यांची, जे समोरचे आमदार म्हणून स्वतःला जे छाती बडवत आहेत त्यांनाही भीती झाली आहे की त्यांनी एक्सपेक्ट केलं नव्हतं, त्यांना माहिती नव्हतं की अशा टाईपचा एखादा आपल्याला उमेदवार आपल्यासमोर उभा राहील.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळीच्या निवडणूक मध्यवर्ती कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी त्यांचे सर्व वरळीचे पदाधिकारी, स्वतः उमेदवार Milind Deora हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी एकनाथजी शिंदे यांनी आपल्या वरळीकरांना म्हणा किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना या मतदानासाठी, निवडणुकीसाठी संबोधित केलेलं आहे. हे देखील आपण इथे या ठिकाणी ऐकलेलं आहे. आपण शिवसेनेचे प्रवक्ते, शिवसेनेचे पदाधिकारी यांच्याकडून पुढच्या प्रतिक्रिया घेतोय. आपल्यासोबत शिवसेनेचे एकनाथ शिंदेचे जवळचे सहकारी मानले जाणारे माजी आमदार Kiran Pawaskar आहेत. पावसकर साहेब, वरळीत स्वागत आहे आपलं. ही वरळी विधानसभा विशेष लक्षणीय ठरते मुंबईसाठी तरी आणि ह्या वरळीकरांसाठी. वरळीत फार मोठे बदल होणार आहेत असं राजकीय चिन्ह दिसायला लागलेत. काय सांगताय? थोड्याच वेळापूर्वी मुख्यमंत्री देखील इथे येऊन गेले, त्यांची सभा झाली छोटीशी, या आपल्या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन देखील झालं. या प्रसंगी काय सांगताय, बोला.
यापूर्वीच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये आश्वासनं दिली जात होती. हे पहिली निवडणूक महाराष्ट्रातली अशी असेल, ही आश्वासनं नाही तर केलेल्या कामाची आम्ही पोचपावती मागतोय. आम्ही हे काम केलं, आम्हाला हे द्या. वरळी गावातल्या जे आमचे फिशरमन आहेत त्या लोकांचा जो प्रश्न होता स्पॅन वाढवण्याविषयी, कारण बोटी येताना त्यांचा अपघात व्हायचा, तर तो मुख्यमंत्र्यांनी वाढवून दिला. अगोदरचे आमदार, त्यांचे वडील हे पण मुख्यमंत्री राहिले, पण न्याय मागण्यासाठी त्या लोकांना कोर्टात, हायकोर्टात जावं लागलं होतं. हायकोर्टातला न्याय निवाडा न होता तो न्याय निवाडा मुख्यमंत्र्यांनी करून दिला.
वरळी गावाचं सुशोभीकरण असेल, बाकीच्या गोष्टी आहेत, ह्या त्यांनी घेतल्या. रिडेव्हलपमेंटच्या जेवढ्या आजपर्यंत थांबलेल्या ज्या स्कीम आहेत त्या पुन्हा पूर्ववत करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी अनेक वेळा अशा मिटिंग्स घेतल्यात आणि त्यांना पण आपण एक गती दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे इकडचे यापूर्वी आमदार राहिलेत त्यांचं साधं एक ऑफिस पण वरळीमध्ये नाही आहे. वरळीची जनता त्यांना अप्रोचेबल होऊ शकत नाही, त्यांना भेटू शकत नाहीत. म्हणजे त्यांना शोधण्याचं आधी काम चालू आहे निवडणुकीच्या दरम्यान आहे की ते कुठे गायब झाले त्यांना पहिले शोधा. म्हणून मुख्यमंत्र्यांनी असा उमेदवार दिला की ज्यांनी इकडे यापूर्वी लोकसभेसाठी त्यांनी काम केलेलं आहे, 2 वेळा ते निवडून आलेले आहेत, त्यांना हा मतदारसंघ चांगला माहिती आहे, सुशिक्षित आहेत, त्याच्यामुळे त्याचा फायदा नक्कीच वरळीकरांना होईल.
पावसकर साहेब, वरळी बीडीडी चाळीतील लॉटरी प्रकरण खूप गाजत आहे. मध्यंतरी काही रहिवाशांनी निवडणुकीवरती बहिष्कार असे फलक लावलेले, त्या फलकांवरती मतदानासाठी मतं मागायला कोणी इथे येऊ नये असं देखील सर्वच राजकीय पक्षांच्या राजकीय उमेदवारांसाठी हा फलक होता बहिष्कार टाकल्याचा. काय सांगताय, हे अपयश आहे का आपलं?
ही एक साईड त्यांना मिळाली, ही तुम्ही एक बाजू ऐकलेली आहे. बीडीडी चाळीचं एक तर बीडीडी चाळीच्या रहिवाशांचे असलेले प्रश्न, त्यामध्ये ते ज्या ज्या सोसायटीत राहत होते त्यांचं म्हणणं आहे आम्ही त्याच सोसायटीमध्ये आणि आम्हाला लॉटरी सिस्टममध्ये सगळीकडे टाकू नका. आम्ही जे एवढ्या वर्षानुवर्ष, मला वाटतं 2-2 जनरेशन राहिले, 90 वर्ष जुन्या बिल्डिंग आहेत त्या, त्यांचं म्हणणं एवढंच होतं आणि ते करता येण्यासारखं आहे, मुख्यमंत्र्यांनी ते एक्सेप्ट केलेलं आहे. नंबर 2, बीडीडी चाळीमध्ये जेवढे स्टॉल्स आहेत, काही इल्लीगल आहेत, काही बिल्डिंगच्या तळमजल्याला बनवलेले आहेत, त्यांचं म्हणणं होतं आम्हाला परमिशन मिळाली आहे, 30-30 40-40 वर्ष मी आमची दुकानं आम्ही तिकडे चालवलेली आहेत, तर आम्हाला आमचं दुकान आम्हाला मिळावं. हे असे अनेक प्रश्न आहेत, पण हे प्रश्न बीडीडी चाळवाल्यांच्या सोडवले जातील याचं आश्वासन बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे.
यात असंही म्हटलं जातं, मुख्यमंत्र्यांकडे जो कोणी चाळीतील रहिवासी गेले, मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांनाच होकार दिला, त्याच्यामुळे ही फरफट झाली आणि कोणाला नाही म्हणायचं कोणाला हो म्हणायचं या चक्करमध्ये हा गोंधळ आणि तिकडे वादविवाद रंगलेत बीडीडी चाळीमध्ये, असं सगळं जाणवतंय.
जसा प्रश्न आम्ही कोळीवाड्याचा, वरळी कोळीवाड्याचे जे प्रश्न होते, म्हणजे आमचे सगळे पदाधिकारी तुम्हाला सांगू शकतील, त्यांचे जे प्रश्न होते ते समजून घेऊन त्यांना एकत्रित आम्ही घेऊन जसे सोडवले, बीडीडी चाळीमध्ये पण असंख्य ग्रुप आहेत, असंख्य संघटना आहेत, असंख्य लोक रहिवाशांच्या न्याय हक्कासाठी भांडणारी आहेत, पण त्या लोकांना एकत्रित घेऊन त्यांचे जे प्रश्न आहेत ते पण मार्गी लावले जातील.
पावसकर साहेब, शेवटचा प्रश्न. इथेच आपण ज्या ठिकाणी उभे आहोत वरळी नाक्याला, याच ठिकाणी बाजूला प्रेमनगर आणि सिद्धार्थनगर झोपडपट्टी आहे. इकडची अवस्था फारच बिकट आहे की तिकडे घरात कोणाच्या मैत झालं तरी ते तिकडून आणताना नाकी न येते, लोकांना खूपच हालात दिवस काढावे लागतात, घरातून पाणी वाहत आहे, खूप विचित्र अवस्था आहे. यासाठी लवकरात लवकर काय प्रयत्न केले जाऊ शकतात सांगा.
प्रेमनगर, जिजामाता नगर यामध्ये जे प्रश्न होते यापूर्वीही हे आणण्यात आले, त्याच्यावर चर्चा झाली आहे.
SRA CEOकडे जी बैठक करून त्या आमचे जे पदाधिकारी मिटिंग घेणार होते ते आचारसंहिता लागल्यामुळे ती झालेली नाही. त्याच्यामध्ये वेगवेगळी मतमतांतर आहेत, वेगवेगळ्या लोकांनी आपली मतं वेगवेगळी मांडलेली आहेत, पण त्यावर एक निर्णय घेऊन मुख्यमंत्र्यांनी काही निर्देश दिलेले आहेत. आपल्याला निवडणुकांनंतर ज्या रहिवाशांना भाडी मिळालेली नाही आहेत, घरं खाली गेलेली आहेत, काहींना घरं मिळाली आहेत त्यामध्ये त्यांना त्यांना इलिगल दाखवण्यात आलेले आहेत, पात्रता दाखवलेली नाही आहे, हे सगळे अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नांची उकल आपल्याला 23 तारीख नंतर केलेली दिसेल.
पावसकर साहेब, अगदी शेवटचा प्रश्न, आपले उमेदवार मिलिंदजी देवरा हे कुठेतरी नाराज आहेत असं म्हटलं जातं, कारण की त्यांचं प्रमोशन नसून डिमोशन केलं जातं असं विरोधक म्हणतायत आणि Milind Deora देखील नाखुश होते ह्या वरळी विधानसभेच्या आमदारकीसाठी, हे खरं आहे का?
विरोधकांसाठी सगळ्यात एक चपराक बसली आहे. जे केंद्रामध्ये मंत्री राहिलेले आहेत, जे 2 वेळा खासदार राहिलेले आहेत, ज्यांचे वडील 7 वेळा खासदार होते, अशी व्यक्ती समोर उभी राहिल्यानंतर खरी म्हणाल तर कोणाची हालत खराब होईल? जे विरोधक आहेत त्यांची. जे समोरचे आमदार म्हणून स्वतःला जे छाती बडवत आहेत त्यांनाही भीती झाली आहे की त्यांनी एक्सपेक्ट केलं नव्हतं, त्यांना माहिती नव्हतं की अशा टाईपचा एखादा आपल्याला उमेदवार आपल्यासमोर उभा राहील. आज तो उमेदवार उभा राहिल्यानंतर विजय कोणाच्या बाजूने आहे हे सांगण्याची गरज नाही आहे. विजय हा या साईडला असेल. आणि शिंदे साहेबांनी जे खरोखरच 16 तास 18 तास जी लोकांची सेवा केली मागची 2.5 वर्ष, यापूर्वीचे मुख्यमंत्री घरातनं 2 वेळा बाहेर पडलेले नाही आहेत, मंत्रालयामध्ये 4 वेळा गेलेले नाही आहेत, आणि हेच मुख्यमंत्री 18-18 तास काम करत असतील तर जनता कोणाच्या पारड्यामध्ये आपलं मत टाकेल हा ठरवण्यासारखं आहे. सुज्ञ मतदार सुज्ञ आहेत, वरळीतले मतदार सगळे सुज्ञ आहेत, त्यांना परिस्थिती मुंबईची चांगली माहिती आहे, त्यांची माहिती आहे आणि दोघांमधला फरकही कळतोय ना. उगाच लोक 40 आमदार आणि 13 खासदार असे उगाच नाही निघाले, हा उठाव करून निघाले. भले ते निवडणुका तिकडनं निवडून आलेत, पण त्यांनी उठाव करून ते निघालेत. याचा फायदा नक्की वरळीची जनता भरघोस मताने Milind Deora निवडून आणतील.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
लाडकी बहीण योजना आदित्य ठाकरे ठामपणे सांगतात, लाडकी बहीण योजना लवकर बंद होईल, शासनाच्या तिजोरीत खडखडाट होणार आहे, नंतर लाडक्या बहिणींना पैसे दिले जाणार नाही आहेत. कसं नियोजन करणार आहे शासन, तुम्हीच सांगा.
लाडकी बहीण योजनेची लोकप्रियता अशा लेवलला गेली आहे असं बोलल्याशिवाय, जे काय बोलतायत ते बोलल्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही आहे. लाडकी बहीण योजना जर एक भाऊ 2 किंवा 3 बहिणींचा असलेला भाऊ Eknath Shinde आज 3 करोड बहिणींचे भाऊ झालेले आहेत, त्याच्यानंतर खरोखरच त्यांची हालत काय झाली असेल विरोधकांची समजून जा. लाडकी बहीण योजना ही 1,500 रुपये एका गरीब महिलेच्या घरात येत असतील तर तिचा मान सन्मान वाढतोय.
ती फक्त पैसे मिळत नाही, तिचा मान सन्मान, ती स्वतःच्या पायावर उभी राहिली ह्याचं एक सुख आहे. पण ज्या लोकांना अगदी डेड बॉडीचे पैसे खाल्लेत, ज्यांनी कोविडमध्ये असंख्य भ्रष्टाचार केला आहे, त्या लोकांना 1,500चं काय पडलं आहे? त्यांना तर खिचडी घोटाळा केला आहे, त्या लोकांना पाहिजे म्हणजे 1,500 कोटी खाण्याची ज्यांना सवय झालेली आहे त्यांना 1,500 रुपये काहीच नाही आहेत.
आपल्यासोबत माजी नगरसेवक संतोषजी खरात आहेत. खरात साहेब, स्वागत आहे आपलं. कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे, मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांचा उत्साह देखील आम्ही पाहिला आहे. काय सांगता या निमित्ताने?
आज खरी लोकशाही विरुद्ध हुकुमशाही जी 5 वर्ष वरळीकर समस्त भोगत होते, त्या हुकुमशाहीच्या माध्यमातून वरळी, सिद्धार्थनगर, प्रेमनगर असो या वरळी परिसरातील कोणत्याही साधे बेडेचाळीचा विकास हा देखील होत नव्हता आणि जी हुकुमशाही चालली होती ती आता कुठेतरी खीळ बसेल आणि ती मला वाटतं ह्या कार्यालयापासून सुरुवात होईल. कारण गेले अनेक वर्ष वरळीतील जनता ही विकासापासून वंचित होती आणि वरळीतील कोणताही प्रश्न साधा झाडूवाला आला नाही किंवा साधं गटाराचं किंवा डांबरीकरणाचा विषय असो, हा थेट वरळीतील लोकांना हा मातोश्रीवर जावं लागायचा आणि तो प्रश्न सदैव या पुढच्या वेळेला, पुढच्या वेळेला या असा सदैव राहून जायचा. परंतु आज वरळीचा आमदार हा रस्त्यावर बसून किंवा त्या चाळीखाली येऊन या त्या वरळीतील लोकांचा प्रश्न सोडवतील असा मला विश्वास वाटतो आणि ही जी हुकुमशाही जी 5 वर्ष चालू आहे ती नक्कीच बंद होईल हे मला वरळीकरांच्या एकूणच आजच्या हजेरीवरून आणि लोकांमध्ये जसं जसं मी वागतोय, लोकांना जशी आम्ही मागणी करतो त्याहून दिसतंय आणि नक्कीच मला वाटतं ह्या काही म्हणजे 20 तारखेपर्यंत ही हुकुमशाही संपेल आणि लोकशाही या वरळीमधून सुरू होईल.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
आपल्यासोबत माजी नगरसेविका Ratna Mahale आहेत. ताई नमस्कार, बोला. उद्घाटनाच्या निमित्ताने, मुख्य निवडणूक कार्यालयाच्या निमित्ताने काय सांगू शकता या ठिकाणी?
या आज बघताय तुम्ही की आज माननीय मिलिंदजी देवरा यांच्या उमेदवारीच्या मुख्य कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते झालं आहे आणि आज या ठिकाणी तुम्ही जी उपस्थिती बघितली त्या उपस्थितीवरून निश्चितपणे असं म्हणता येईल का विजय हा शिवसेनेच्या धनुष्याचा आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचाच असणार आहे. या निमित्ताने असं मी सांगू शकते.
ताई, लाडक्या बहिणीच्या या योजनेविषयी विरोधकांचं म्हणा किंवा अनेक लोकांनी शंका कुशंका उपस्थित केलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना निवडणुकीनंतर बंद होणार असं ठामपणे सांगितलं जात आहे, तुम्हाला काय वाटतं?
अजिबात असं होणार नाही. मला एक माननीय मुख्यमंत्र्यांचा आभार मानावं असं वाटतं की आत्तापर्यंतच्या इतक्या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीत या मुख्यमंत्र्यांनी जो लाडक्या बहिणींचा विचार केलेला आहे निश्चितच अभिमानास्पद आहे. आम्हाला तर निश्चितच शिंदे साहेबांचा खूप अभिमान आहे आणि ही योजना बंद करू पाहणारे जे मुद्दामून म्हणून सांगतात, मला एक सांगा की इतके मोठे मोठे अधिकारी, फायनान्स डिपार्टमेंट हे सगळं असताना त्यांना माहीत आहे की काय करावं लागेल आणि काय नाही, तर हे सगळं अभ्यास करूनच ही लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. काहीच मुद्दा नाही म्हणून काहीतरी बोलायचं आणि लोकांना संभ्रम निर्माण करायचा असं या त्या विरोधकांचं त्या ठिकाणी चालू आहे. मला सगळ्या बहिणींना सांगावंसं वाटतं की आपण सगळ्यांनी माननीय मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांच्या पाठीशी उभं राहावं आणि महायुतीचा जो उमेदवार असेल त्याला निवडून द्यावं असं आवाहन मी करते. कारण पुन्हा मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब झाल्यानंतर ही योजना कंप्लीट पुन्हा चालूच राहील. जर दुसऱ्या पक्षाचं सरकार आलं तर योजनेच्या विषयी मुद्दा म्हणून त्या ठिकाणी ते काहीतरी अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करतील असं मला वाटतं. कारण आत्ताच ते बोलताय की आम्ही सत्तेवर आल्यानंतर ही योजना बंद पाडू, म्हणून माझं सगळ्यांना आवाहन आहे की महायुतीचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून द्यावा. कारण 1500 रुपयाचं मोल हे ग्रामीण भागातल्या महिलांना काय असतं हे त्यांना जाऊन विचारा. कारण आज आम्ही ज्या ज्या ठिकाणी भेटतोय त्या त्या ठिकाणी माहिती घेतोय किंवा त्यांच्याशी बोलतोय त्यावेळेस त्या महिला सांगतात की ताई, या भावाने आज आमचा विचार केलेला आहे, आम्ही निश्चितपणे या भावाचा विचार करणार. 1500 रुपये काही महिलांनी सांगितलं की आम्हाला नवऱ्याकडं पैसे मागावे लागतात, आज आम्हाला त्याची गरज लागत नाही, आमच्या भावाने आम्हाला ही ओवाळणी दिलेली आहे. काही गोष्ट कधी कधी महिलांना पण वाटतं की माझ्या नवऱ्याला काहीतरी गिफ्ट द्यावं, काहीतरी द्यावं, कारण नवऱ्याचेच पैसे घेऊन आपण ते आणतो किंवा देतो, परंतु प्रत्येक महिलेला असं वाटतं की मी काहीतरी द्यावं. एका महिलेशी बोलताना आम्ही असं त्यांच्याकडनं ऐकलं की मला इच्छा होती माझ्या मिस्टरांना काहीतरी गिफ्ट द्यावं, म्हणून मी त्यांना मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या ओवाळणीतून मी त्यांना सोन्याची अंगठी भेट दिलेली आहे. मला खूप आनंद वाटला, कारण त्या माऊलीच्या चेहऱ्यावर जो आनंद होता, एक स्वतःचा आत्मविश्वास होता, आत्मसन्मान होता की मी माझ्या नवऱ्याला काहीतरी देऊ शकते. ती म्हटली थोडे थोडे पैसे मी सोनाराचे देईल, पण मी आज त्या ठिकाणी हे आणले. तुम्ही बघा, ग्रामीण धुळे शहरातनं एक माहिती अशी आली होती की त्या महिलेला म्हणजे जवळजवळ 50-55 वर्षाची ती महिला असेल, गेले कित्येक वर्ष तिची इच्छा असेल की पितळीचे हंडे घ्यावे, परंतु तिला घरातल्यांनी विरोध केला असेल की आजकाल स्टील चालतं, पितळ चालत नाही, म्हणून त्या बाईने घेतले नाही. परंतु ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी ते लाडक्या बहिणीचे पैसे त्यांना मिळाले, त्याच्यातून त्यांनी 2 पितळीचे हंडे घेतले आणि त्याच्यावर लिहिलं की माननीय मुख्यमंत्री लाडक्या भाऊ यांच्या वतीने सप्रेम भेट. म्हणजे हा महिलांचा एक आत्मविश्वास साहेबांच्यावर जो निर्माण झालेला आहे आणि तो निश्चितपणे मतपेटीमधून आम्हाला व्यक्त होईल असं त्या ठिकाणी मला वाटतं.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
संतोषजी, वरळी बीडीडीचा येथील रहिवाशांची नाराजी आपण पाहिलेली आहे. तुमच्याच वॉर्डमध्ये त्या ठिकाणी फलक लागले, कोणी मतांसाठी येऊ नये, निवडणुकीवर बहिष्कार, हे कितपत लोकशाहीच्या अनुषंगाने योग्य सांगा?
ही सत्य परिस्थिती आहे आणि खरंच निषेधाचे बोर्ड लागलेत आणि ते बोर्ड स्थानिक आमदारांच्या विरुद्ध लागलेले आहे. कारण मी स्वतः शिवसेना पक्षात काम केलं आहे की ज्या दिवशी हा प्रोजेक्ट जो 22 मजल्याचा होता तो ह्या वरळी चाळीतील एकाही रहिवाशाला विश्वासात घेऊन कोणत्याही एकाही मंडळाचं पत्र न घेता, लोकांना न जुमानता कुठेतरी आर्थिक लाभ मिळावा म्हणून त्यावेळेच्या महाविकास आघाडीच्या सरकारने सर्वांना डावलून, रहिवाशांची मतं डावलून हा प्रोजेक्ट तयार केला.
नाही, पण संतोषजी, आजी सरकार माजी सरकार यांच्या निषेधात लागलेला आहे, कुठल्या विशिष्ट लोकप्रतिनिधीसाठी लागलेला नाही, सगळ्यांसाठी तो कॉमन लावण्यात आलेला आहे असं तिकडच्या लोकांचं म्हणणं आहे. तुम्ही तिथे राहता, तुम्ही सांगा खरी वस्तुस्थिती काय आहे?
तेच तुम्हाला सांगू इच्छितो की सरकारचा याच्यामध्ये कोणताच हस्तक्षेप नाही. कारण तुम्ही जर पाहत आहात की दर 2 महिन्याला आदित्य ठाकरे त्या प्रोजेक्ट म्हणजे रहिवाशाला कुठला भेटायला येत नाहीत, कोणत्या मंडळाला भेटी द्यायला येत नाहीत, परंतु म्हाडाचा प्रोजेक्ट जो कसा चालू आहे त्यासाठी येतात. मग मला सांगा, जर इथे ते दर महिन्याला लक्ष देतात, तेच ह्या वरळी चाळीतील रहिवाशांच्या मतांविषयी कधीही त्यांनी मत घेतलं नाही. दुसरं गोष्ट, म्हाडामध्ये 3 आमदार आहेत त्यांचे. आज 3 आमदारांच्या दबावामुळे कुठलाही रहिवासी जो 195चे रहिवासी 196मध्ये टाकले जातात, 196चे रहिवासी 195मध्ये टाकले जातात. हे कसं, हे 3 आमदारांच्या दबावामुळे हे झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मला वाटतं ज्या राजू वाघमारेंनी स्पष्ट सांगितलेलं आहे, पत्र दाखवून मिळालं दाखवलेलं आहे की हे ज्या चुका आहेत, हे ज्या ज्या चुका झाल्यात किंवा ज्या ज्या म्हाडाकडून चुका झाल्या आहेत ह्या स्थानिक आमदारांच्या मागणीमुळे काही रहिवाशांना 196मध्ये टाकण्यात आलं आणि काही रहिवासी आता जबरदस्तीने त्यांना 195 टाकण्यात येत आहे. कसं झालं आहे बंधू, आज 3 आमदार, उपमहापौर किंवा हे जे काय वरिष्ठ पदाधिकारी होते हे सर्व उबाठा गटाचे आहेत आणि या उबाठाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना त्या वरळी विभागामध्ये जो काही डेव्हलपमेंट सुरू आहे तिथे शाखा प्रमुखपासून विभाग प्रमुख जे जे पदाधिकारी आहेत त्या सर्वांना कॉन्ट्रॅक्ट सुरू आहे. त्यामुळे मला सांगा, जर सर्वांना माहीत आहे की इथे काम सुरू आहे काय आहे, सर्व गोष्टी माहीत आहेत, मग मला सांगा, मग लोक त्यांच्या अगेन्स्ट जाऊन किंवा सध्या जे 40 माळे झाले ते लोक त्याच्या अगेन्स्ट कधीच गेले नाहीत, परंतु त्यांना आज मला वाटतं शिंदे सरकारच्या राज्यात त्यांना कळालं की आपल्याला कुठेतरी 40 माळाचा प्रोजेक्ट झाला आहे आणि आपल्याला कुठेतरी दुसऱ्या भागात हस्तांतरण केलं जातं इच्छेविना. त्यामुळे लोकांनी म्हणजे जागरूक होऊन आता त्यांचा निषेध केला आणि आमदारांचा निषेध केला. यांचं सरकारने भूमिका स्पष्ट केली की बा तुमची जागा येथील काही लोकांनी घेतल्यामुळे आम्ही तुम्हाला त्या विभागात टाकतोय. त्यामुळे ते साहजिक नाराज झाले आणि त्यांनी निषेधाचा बॅनर लावला. परंतु मला आजही विश्वास आहे की ज्या ज्या लोकांवर अन्याय झालेला आहे त्या सर्व लोकांना मी रहिवाशांना घेऊन त्यांच्यावर अन्याय दूर करण्याचा मुख्यमंत्री शिंदे साहेबांकडून प्रयत्न करेन आणि त्यांना त्यांची जी फसवणूक झाली, जी त्यांची आज फरफड चालू आहे, त्याला जबाबदार म्हणजे हे 3 आमदारच आहेत, हे तुम्हाला मी छाती ठोक म्हणून सांगतो.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
आपल्यासोबत शिवसेना प्रवक्त्या Sushiben Shah आहेत. सुशीबेनजी, या कार्यालयाचं, वरळीच्या निवडणूक कार्यालयाचं, मध्यवर्ती कार्यालयाचं आज उद्घाटन झालं. बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपले कार्यकर्ते होते, मुख्यमंत्र्यांचं भाषण देखील झालं. काय आनंद व्यक्त करताय?
उत्साह तुम्ही बघितलाच आहे. सगळे वरळीकर धनुष्यबाण बरोबर आहे, शिवसेना बरोबर आहे आणि आमचे लाडके मुख्यमंत्री आणि प्रमुख नेता एकनाथराव शिंदे साहेब बरोबर आहेत. तुम्ही बघितलंच. आणि कसं आहे वरळीमध्ये तुम्ही बघा, प्रगती झाली आहे का, विकास झाली आहे का? ठाकरेचं नाव असताना एक प्रेस्टिजियस असं नाव आहे, तर त्या नावाचा वरळीला फायदा झाला का, मोठा प्रश्न आहे. नेमका ठाकरे फॅमिलीला फायदा झाला तर नक्कीच, पण कुठेतरी सामान्य वरळीकरला न्याय भेटला नाही, तशी आमची ठाम भूमिका आहे. आणि Milind Deora चे आमचे जे उमेदवार आहेत त्यांच्या मार्फत आम्ही वरळीचा विकास करून देणार, इकडचे भूमिपुत्राला त्यांचं घर भेटणार, जे जे बेसिक सोयीसुविधा आहे, पाणी असो स्लम्समध्ये, टॉयलेट्स असो, ते पण तुम्हाला दिसत नाही. म्हणजे हे काय प्रगती विकास आहे वरळीची, ते सगळं आम्ही धनुष्यबाणचे उमेदवार Milind Deora चे मार्फत करून देणार.
सुशीबेनजी, Milind Deora आंना इथे आणण्यामध्ये आपल्या पक्षाला उशीर झालेला आहे का?
अजिबात नाही. Milind Deora 10 वर्षाचे खासदार आहेत, खुद मंत्री राहिले आहेत. साऊथ मुंबई 10 वर्ष सगळे प्रॉब्लेम्स, हाऊसिंगचे असो, मूलभूत फॅसिलिटीज असो स्लम्समध्ये, सगळं काय Milind Deora ने त्यांचे MP LAD फंड्समध्ये केलेलं आहे. सगळीचकडे साऊथ मुंबई आणि वरळी पण अपवाद नाही. म्हणजे मिलिंदभाई एक मुंबईकर आहे, एक साऊथ मुंबईकर आहे आणि आता वरळीकर होणार.
हे शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते होते. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.